साहेब, आपले उमेदवार भगरे सर, शेटे साहेब, सगळ्या स्टेजवरच्या मंडळीचे नावं घेतली पाहिजे. आज सगळी मोठी माणसं आहे आणि त्यापेक्षा मोठी माणसं तुम्ही आहात, कारण वीस तारखेला तुम्हाला मतदान करून देशाच्या पार्लमेंटमध्ये आपला जवळचा माणूस पाठवायचा आहे. पाठवायचा की नाही? क्या बात आहे. रामकृष्ण हरी, अरे रामकृष्ण हरी. हा आवाज दिल्लीच्या तख्ताला हलवणार असला पाहिजे. परत एकदा रामकृष्ण हरी. थोडासा कमीच येतो, मला वाटतं जेवण झालं नाही अजून. रामकृष्ण हरी. आता आला आवाज. दत्ता दत्ता थांबा जरा, दत्ता थांबा जरा. आता वीस तारखेला मतदान आहे. निवडणुकीचा ज्वर मतदारांच्या आणि उमेदवारांच्या कार्यकर्त्याच्या नसानसामध्ये चढलेला ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येकाला जो भेटावा ना, एकच चर्चा आहे की दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांचे उमेदवार भास्कर भगरे हे निवडून निवडून क्या बात आहे साहेब. दहा लोकांना भेटावं, नऊ लोक सांगतायत की भगरे सरांना आम्ही मत देणार. का बरं? चार लाखाला काय अडचण आहे काय? तर एक दोन मिनिट आता बोलू द्या, जास्त वेळ घेत नाही. मी एक दोन तीन गोष्टीचा उजाळा करतो. मला माहिती आहे सातत्यानं ज्या ज्या वेळेला कांद्याचा विषय निघतो ना, ज्या ज्या वेळेला कांद्याचा विषय निघतो ना, त्यावेळेला आप आशाळभूत नजरेनं आपण फक्त एका माणसाकडे पाहतो, ते नाव आहे शरद पवार. ज्या ज्या वेळेला द्राक्षाचा शेतकरी अडचणीत येतो ना, त्या त्यावेळेला आपण आशाळभूत नजरेने पाहतो, ते नाव आहे शरद पवार. ज्यावेळेला ऊसाचा प्रश्न निर्माण होतो ना, त्यावेळेला आपण कोणाकडे पाहतो असे ना. आणि म्हणून आज या वयामध्ये चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा, आपला संघर्ष योद्धा आपल्याकडे संघर्ष ज्येष्ठ तरुण म्हणा, ज्येष्ठ तरुण योद्धा आपल्याकडे भगरे सरांच्यासाठी विनंती करायला आलाय. तुम्ही त्यांच्या विनंतीला साथ देणार आहात?
मला आठवतं एकदा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गडबड करून शिवसेनेमध्ये गेलो होतो. एक थोडासा किस्सा सांगतो साहेब आणि थांबतो. आणि नंतरच्या काळामध्ये शिवसेना सोडून परत काँग्रेस पक्षामध्ये गेलो. एकदा पार्लमेंटमध्ये गेलो असताना शरद पवार साहेब समोरून येत होते. माझी खऱ्या अर्थानं फाटली. आयला शरद पवार साहेबांचा ना आता आपण तर त्यांच्याशी चुकीचं वागलोय, कसं होणार? मी असा थोडासा बाजूला जाऊन थांबलो. शरद पवार साहेबांनी मात्र मला बघितलं. तत्कालीन खासदार देखील माझ्याबरोबर होते. तिकडे म्हणे गाडीत बस. गाडीत बसून कृषी भवनला घेऊन गेले आणि मला एक विचारलं की शिरीष, मला तू सांग, सातत्यानं तू चांदवड विधानसभा मतदारसंघामध्ये लढाई करतोय, भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात जास्त त्रास कोणाला? म्हटलं साहेब मला. मग तू का चूक केली? माझे डोळे खाडकन उगारले. तू काँग्रेसमध्ये ना, काँग्रेसमध्ये थांब, पण भाजपाला शेतकऱ्यांच्या पोराने कधी मत देऊ नये हे साहेबांनी मला दोन हजार सात मध्ये सांगितलंय. ऐकणार तुम्ही सगळे? त्यावेळेला दोन हजार बाराच्या दरम्यानची गोष्ट सांगतो. दुष्काळाचं प्रचंड सावट होतं. द्राक्षबाग, डाळिंबाग कसे जगवा जगवावे ही पंचायत तुमच्या माझ्या समोर होती, होती की नाही? मग ते डाळिंबाचे द्राक्षाचे बाग वाचवण्यासाठी पंचवीस हजार रुपये एकरी कोणी दिले हो? कोणी दिले? अरे पैसे घेतले आणि खाऊन गेले का? शरद पवार साहेबांनी दिले. त्या काळामध्ये दुष्काळ पडला, निधी आला. अतिपाऊस झाला, निधी आला. भाव पडले, निधी आला. हा जो सगळी मदत केली ती शरद पवार साहेबांनी केली आहे आणि त्याची परतफेड करण्याची वेळ आज आली आहे. ती तुम्ही मी पाळली पाहिजे, ती परतफेड केली पाहिजे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभं राहिलो.
जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते
हो, भाषणामध्ये साहेब बोलतील. इंडिया आघाडीनं सांगितलंय
मानतील. दत्तात्रय पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आभार माना.
पाच न्याय. पहिला न्याय, अडचणीत आलेल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करायची.
वेळ घेऊ इच्छित नाही.
इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हे अभिवचन त्यांनी दिलं आहे.
मोठ्या संख्येने इथे तासनतास बसला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो.
आणि जर कर्जमाफी पाहिजे असेल तर मत कोणाला दिलं पाहिजे?
माझे दोन शब्द संपवतो.
भगरे साहेबांना, शरद पवारच्या माणसांना दिलं पाहिजे की नाही? मागच्या वर्षी एक एक रुपयामध्ये विमा निघाला, एक एक रुपयामध्ये. मला वाटलं आयला काय मुख्यमंत्री आहे, काय मुख्यमंत्री आहे, एका रुपयात विमा दिला, एक रुपयाचा विमा.
हॅलो, या ठिकाणी आदरणीय भगरे.
आणि त्या कॉम्प्युटरवाल्याने किती पैसे घेतले
विचार करत होतो त्यावेळेला श्रीराम शेटे आणि काही सहकाऱ्यांनी सांगितलं की आदिवासींचंच काम करणारा स्वच्छ आणि नेकीचा उमेदवार तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भगरे गुरूंचा विचार करा.
आणि विमा एक रुपयाचा विमा साहेब आम्हाला मिळाला नाही. दुष्काळी परिस्थिती असताना देखील शेतकऱ्यांनी वाऱ्यावर सोडलं.
मी त्यांनी ही जी सूचना केली त्याच्याबद्दल त्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो.
असं शेतकार शेतकरी असं शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार या निमित्तानं आपण उपटून फेकलं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलो.
एका चांगल्या व्यक्तीला आज तुम्ही उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर दिलं.
जर आघाडीचं सरकार केंद्रात जर आलं, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे
माझी खात्री आहे तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यानं मताचा विक्रम ते त्या ठिकाणी करतील.
सरकार एम एस पी जाहीर करणार, minimum support price. Minimum support price जर आपल्या पिकाला पाहिजे असेल तर आपण मत दिलं पाहिजे भगरे सरांना. देणार आहात तुम्ही? असे पाच न्याय सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. आणि सगळ्यात महत्वाचा न्याय, या ठिकाणी बसले जे सगळे शेतकरी आहे ना, याच्यातला लहानातला लहान शेतकरी कमीत कमी एक लाख रुपयाचे खत, औषध, बी बियाणं आणि शेतीला लागणारे ट्रॅक्टर लागणारे स्पेअर विकत घेतो, घेतो की नाही? आणि त्याला अठरा टक्के जीएसटी आपण भरतोय. जर इंडिया आघाडीचं सरकार आलं तर हा शेतकऱ्यांना लागणारा जीएसटी रद्द करणार आहे. आणि जर रद्द करून पाहिजे असेल तर आपल्याला मत दिलं पाहिजे भगरे सरांना. करणार आहात तुम्ही मतदान? एवढंच मी बोलतो. आपल्याला वरिष्ठांची भाषणं ऐकायची आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आज मोदींची सभा होती पिंपळगावला आणि त्या सभेमध्ये आपल्या विभागाच्या खासदारांनी भाषण करता करता सांगितलं की मला परत एकदा मतदान करून निवडून द्या, मी हे पश्चिम वाहिन्यांचं पाणी इकडं आणीन. मग पाच वर्ष बाई झोप काढली का तू? हे विचारलं पाहिजे तिला. आणि कांद्यासाठी आम्ही अनुदान दिले म्हणे. अहो, ही चाळीच्या अनुदानाची स्कीम शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते ना, ते रुरल हॉस्पिटल आहेत, जिल्हा ग्रामीण रुग्णालय, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ट्रामा केअर युनिट आहेत. त्या ट्रामा केअर युनिटमध्ये गेल्या दहा वर्षापासून सगळे इक्विपमेंट्स किंवा उपकरण येऊन पडले, पण त्या ठिकाणी मॅन पॉवर नाही. ते युनिट सगळे धूळ खात पडले. ज्यावेळेला ऍक्सिडेंट होतो ना, पेशंट आपल्याला नाशिकला पाठवावा लागतो. मग जर तू या विभागाची खासदार होतीस, देशाची आरोग्यमंत्री होती, तर एवढे लहान कार्यक्रम किंवा एवढ्या लहान गोष्टी देखील तुम्ही जर पुरे करू शकणार नसाल तर तुम्हाला आमच्याकडे मत मागण्याचा नैतिक अधिकार नाही, हे आपण ठणकून सांगितलं पाहिजे. आणि आज काही बहादर शेतकऱ्यांनी साहेब पिंपळगावच्या सभेमध्ये मोदींना आव्हान दिलं, हुकुमशहाला, अरे कांद्याच्या प्रश्नावर बोल, कांद्याच्या प्रश्नावर बोल. पण बोलण्याची त्यांची हिंमत झाली नाही. जो कांद्याच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत नाही त्यांनी आमच्याकडे मत मागू नये असं सांगितलं पाहिजे. एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.